अमरावती महानगरपालिका मालमत्ता कर विभागाच्या वतीने सामान्य करावर दहा टक्के विशेष सूट दिनांक दोन व तीन ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत. स्क्रीनवर दिलेला क्यू आर स्कॅन केल्यास ऑनलाईन पेमेंटवर मिळवा तीन टक्के अतिरिक्त सूट.
भडभड्या पुलाखाली दुर्गापूर, पश्चिम बंगाल येथील एका व्यक्तीचा मृतदेह आढळल्याने परिसरात खळबळ उडाली आहे. या प्रकरणाची पोलीस सध्या कसून चौकशी करीत आहेत.
भडभड्या पुलाखाली बुधवारी सायंकाळच्या सुमारास एका व्यक्तीचा मृतदेह आढळून आला. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली. मृतदेहाची ओळख त्याच्याजवळ सापडलेल्या आधार कार्डवरून सुभाष संचो उराव, वयवर्ष पंचेचाळीस, राहणार दुर्गापूर, पश्चिम बंगाल अशी पटली आहे. मृतकाच्या खिशात मालदा ते पुणे प्रवासाचे रेल्वे तिकीट आणि नातेवाईकाचा नंबर असलेली एक चिठ्ठीही सापडली. त्यामुळे तो कुठल्या तरी कामासाठी पुण्यात येत असावा असा प्राथमिक अंदाज पोलिसांनी व्यक्त केला आहे. घटनेची माहिती मिळताच दत्तापूर पोलीस घटनास्थळी तात्काळ दाखल झाले. त्यांनी मृतदेहाचा पंचनामा केला आणि नंतर नातेवाईकांना फोनवरून ही दुर्दैवी बातमी दिली. मृतदेह शवविच्छेदनासाठी धामणगाव रेल्वे येथील ग्रामीण रुग्णालयात पाठविण्यात आला. शवविच्छेदनाचा अहवाल आल्यानंतर मृत्यूचे खरे कारण स्पष्ट होईल. पोलिसांनी या प्रकरणाचा तपास सुरू केला असून मृत्यूचे नेमके कारण शोधण्याचा प्रयत्न सुरू आहे.
या घटनेमुळे अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत. ही आत्महत्या आहे की अपघात की आणखी काही, हे शवविच्छेदनाच्या अहवालानंतरच स्पष्ट होईल. पोलीस सध्या सर्व बाजूंनी तपास करीत आहेत.